भारताचे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एकवीस जुलै रोजी अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला. प्रकृतीच्या कारणास्तव आपण राजीनामा देत असल्याचे त्यांनी सांगितले होते. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वासाठी डोईजड झाल्याने यांची हकालपट्टी झाली, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. उपराष्ट्रपती पदावरून पायउतार झाल्यानंतर धनखड कोणालाही भेटले नाहीत. विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणाचाही त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे ते बेपत्ता झाल्याचा दावा विरोधकांनी केला. आता धनखड यांनी निवृत्ती वेतन सुरू करण्यासाठी अर्ज केला आहे. या दरम्यान त्यांचं निवृत्ती वेतन कशामुळे बंद झालं होतं, अशी चर्चा समाज माध्यमावर रंगली आहे. जगदीप धनखड गेल्या चोवीस दिवसापासून अज्ञातवासात आहेत. कुटुंबियांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल अद्याप कोणतीही माहिती दिलेली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार राजीनाम्यानंतरही धनखड यांनी उपराष्ट्रपतींचे निवासस्थान सोडलेले नाही. येत्या नऊ सप्टेंबर रोजी नवीन उपराष्ट्रपतींची निवड होणार आहे. त्यामुळे धनखड यांना सरकारी निवासस्थान सोडावे लागणार आहे. काही दिवसापूर्वी राजस्थानचे एक शिष्टमंडळ त्यांना भेटायला गेले होते. मात्र त्यांनी राजीनाम्याबाबत कुठलेही भाष्य करण्यास नकार दिला होता. आता माजी आमदार म्हणून निवृत्तीवेतन मिळावे यासाठी जगदीप धनखड यांनी राजस्थान विधानसभा सचिवालयात पुन्हा अर्ज केला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या कार्यकाळात धनखड हे किशनगड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार होते. माजी आमदार म्हणून त्यांना जुलै दोन हजार एकोणीसपर्यंत पेन्शन मिळत होती. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात धनखड यांची पश्चिम बंगालच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर त्यांचं निवृत्तीवेतन पूर्णपणे बंद करण्यात आलं. त्यामागचं कारण म्हणजे जर माजी आमदार कोणत्याही सरकारी पदावर नियुक्त झाला असेल तर विधानसभा सचिवालयाला त्याबद्दल विहित नमुन्यात कळवले जाते. त्यानंतर त्यांची पेन्शन थांबवली जाते. आता उपराष्ट्रपती पदावरून पायउतार झाल्यानंतर त्यांनी माजी आमदार म्हणून पुन्हा अर्ज केला आहे. विधानसभा सचिवालयाने धनखड यांच्या अर्जावर प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यापासून धनखड यांना माजी आमदार म्हणून पेन्शन मिळण्यास सुरुवात होणार आहे. माजी आमदाराला निवृत्ती वेतन मिळण्याची प्रक्रिया प्रत्येक राज्यानुसार वेगवेगळी आहे. राजस्थानमध्ये माजी आमदाराला दरमहा पस्तीस हजार रुपये निवृत्ती वेतन मिळण्याची तरतूद आहे. तर दोन वेळा आमदार झालेल्या व्यक्तीला बेचाळीस हजार रुपये आणि तीन वेळा आमदार झालेल्या व्यक्तीला पन्नास हजार रुपये निवृत्तीवेतन मिळते. जगदीप धनखड यांनी वयाची पंच्याहत्तरवी गाठली आहे. अशा परिस्थितीत त्यांना वीस टक्के अधिक म्हणजेच बेचाळीस हजार रुपये निवृत्तीवेतन मिळणार आहे. विशेष म्हणजे जगदीप धनखड यांना माजी उपराष्ट्रपती, माजी खासदार आणि माजी आमदार म्हणून तीन प्रकारचे निवृत्तीवेतन मिळणार आहे. माजी राज्यपालांना निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद नसल्याने धनखड यांनाही ते मिळणार नाही. सोळा मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी राजस्थानमधील कितावा गावात धनखड यांचा जन्म झाला. गावातच प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी राजस्थान विद्यापीठातून भौतिकशास्त्र व कायद्याची पदवी मिळवली. एकोणीसशे एकोणऐंशी साली धनखड यांनी वकील म्हणून काम करण्यास सुरुवात केली. त्याच वर्षी त्यांना सिनियर ॲडव्होकेट हा मानाचा किताब प्राप्त झाला. त्यानंतर एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव या काळात त्यांनी संसदीय कार्य मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम पाहिले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जगदीप धनखड यांनी राजस्थानमधून पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली आणि जनता दलाच्या तिकिटावर ते विजयी झाले. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी जनता पार्टीला सोडचिठ्ठी देऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी राजस्थानच्या किशनगड मतदारसंघातून विधानसभा निवडणूक जिंकली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत ते आमदार म्हणून कार्यरत राहिले. दोन हजार तीनमध्ये धनखड यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपचे कमळ हाती घेतले. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना पक्षाच्या कायदा विभागात नेतृत्वाची जबाबदारी मिळाली. जुलै दोन हजार एकोणीसमध्ये मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात धनखड यांची पश्चिम बंगालच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांनी ही जबाबदारी जुलै दोन हजार बावीसच्या मध्यापर्यंत सांभाळली. जुलै दोन हजार बावीसमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीने जगदीप धनखड यांना भारताच्या उपराष्ट्रपती पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केले. विरोधकांच्या इंडिया आघाडीने त्यांच्या विरोधात मार्गारेट अल्वा यांना उमेदवारी दिली होती. सहा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी झालेल्या निवडणुकीत धनखड यांनी सातशे दहा वैध मतांपैकी पाचशे अठ्ठावीस मते मिळवत दणदणीत विजय मिळवला. अलीकडच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकांमधील हा सर्वाधिक मताधिक्याने मिळवलेला विजय ठरला होता. जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती व सभापती या दोन्ही भूमिकांमध्ये संसदीय कामकाजात महत्त्वपूर्ण योगदान दिले. उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर धनखड यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे ते नेमकं काय बोलणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून आहे.